नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका कथेमध्ये. तुम्हाला जर कथा आवडत असतील तर channel ला Subscribe जरूर करा. आजच्या कथेचं नाव आहे सवत. मग चला सुरू करूया आजच्या कथेला. कुठेही अवदासा भेटली आणि माझ्या संसाराचं वाटोळं करायला निघाली. पण मी पण काय कमी नाही. मी कशी हार मानेन, कसा माझा हिसका दाखविला, असं सुमन बोलत होती. काय पुटपुटत आहेस सुमन, आज अशोकसोबत भांडण झालं की काय, असं बोलत आशा आत आली. सुमन म्हणाली, तू होय आशा, ये बस. आज कसं येणं केलंस? इकडे मार्केटमध्ये आले होते, वाटलं तुला भेटून यावं. हल्ली कामामुळे वेळच मिळत नाही ग, सारखी धावपळ सुरू असते. हो ना. चहा घेत दोघींच्या गप्पा रंगल्या. अगं सुमन, तू कुणाबद्दल बोलत होतीस ग? कोणती अवदसा तुझ्या संसाराचं वाटोळं करत होती? काय सांगू तुला, माझ्या सुखी संसाराला कुणाची दृष्ट लागली आणि दोघांच्या मध्ये ती आली. आशा म्हणाली, ती कोण ग? माझी सवत. सवत शब्द ऐकताच आशा एकदम शांत झाली. असं कसं शक्य आहे सुमन, काय बोलतेस हे? अशोक तर शांत आणि समजदार आहे, तो कधी चुकीचं वागणार नाही. नेमकं काय झालं ते सांग बरं मला. सुमन सांगू लागली. एक दिवस अशोक उशिरा घरी आला. त्याच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसत होता. विचारले असता त्याने सांगितले, आज मित्रांचा वाढदिवस होता, त्यामुळे आम्ही सर्व पार्टी करत होतो. पार्टीत ती पण भेटली, त्यामुळे पार्टी जास्तच रंगली व घरी यायला उशीर झाला. मला वाटले खूप दिवसानंतर सर्व मित्रमैत्रिणी एकत्र भेटले, त्यामुळे उशीर झाला असेल, म्हणून मी पण दुर्लक्ष केलं. पण नंतर काही दिवसांनी त्यांच्या भेटी वाढल्या. मित्रांच्या प्रत्येक मैफलीत ती हजर असायची. कधी कधी ती ऑफिसमध्ये पण जायची. नंतर ते एकांतात भेटायला लागले. रोज रात्री अशोक उशिरा घरी येत. तिचा तो सुगंध लपवण्यासाठी तो वेगवेगळे परफ्यूम वापरायला लागला. मला त्या गोष्टीचा खूप त्रास व्हायचा. तिला भेटण्यास मी त्याला विरोध करायची, पण तो ऐकत नसायचा. छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद करायचा. तो तिच्यासाठी खूप पैसे खर्च करायचा. मी काही बोलले तर म्हणायचा, तिच्याशिवाय मी राहू शकत नाही, मी तिला सोडणार नाही. हे ऐकून मला भीती वाटायची. आता माझ्या संसाराचं काय होईल? मी कुठे बाहेर गेली की तो तिला घरी घेऊन यायचा. मी विचार केला, आता त्याला रंगेहात पकडायचे. सुट्टीचा दिवस होता. मी बाहेर जायचे निमित्त करून शेजारच्या ताईकडे जाऊन बसली व पूर्ण लक्ष घराकडे ठेवले. तो बाहेर गेला व थोड्या वेळाने तिला घरी घेऊन आला.
व डायरेक्ट रूममध्ये घेऊन गेला. मीही त्याच्या पाठोपाठ घरी आले व रूममध्ये गेले तर बघते तर काय, तो तिला तोंड लावून होता. तो तिच्यात इतका मग्न झाला होता की मी तिथे आली तेही त्याला कळले नाही. ते बघून मला खूप संताप झाला. मी तशी त्याच्याकडे गेली व हाताने ओढून तिला बाजूला केलं व बाहेर आणून तिला बाहेर फेकले. तशी त्याची नशाच उतरली. ही कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन कथा पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर Subscribe करा आणि लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.